भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा विशेष परेडचं आयोजन करण्यात आलंय. प्रजासत्ताक दिन हा नेहमीच आपल्या देशासाठी खूप महत्वाचा असतो. आपण प्रजासत्ताक होऊन आता शहात्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. देशाने पहिला प्रजासत्ताक दिन सोहळा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी साजरा केला होता. त्यानंतर ही परंपरा अखंड सुरूच आहे आणि नेहमी सुरू राहील. पहिला प्रजासत्ताक दिन देशवासियांसाठी उल्लेखनीय होता, कारण भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तयार करण्यात आलं होतं, ज्यावर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेच्या सर्व तीनशे आठ सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या होत्या. दोन दिवसानंतर सव्वीस जानेवारी रोजी भारताने हे संविधान स्वीकारलं. त्यानंतर भारताला स्वतंत्र प्रजासत्ताक म्हणून मान्यता मिळाली. त्यामुळे दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला राज्यघटना लागू झाली. यामुळे हा दिवस आपल्या सर्व भारतीयांसाठी खास आहे. भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे, जे उल्लेखनीय आहे. यावर्षी देश शहात्तरावा प्रजासत्ताक दिन राष्ट्रपती भवन आणि दिल्लीतील इंडिया गेट दरम्यानच्या मार्गावर सुरक्षा दल, विविध राज्य आणि सरकारी विभागांच्या परेड आणि झलकांसह साजरा करणार आहे, ज्याला पूर्वी राजपथ म्हणून ओळखलं जायचं आणि आता दत्तपथ म्हणतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनी भारत प्रजासत्ताक बनला. भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल सी राजगोपालचारी यांनी भारताला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक घोषित केलं. आपल्या भाषणात सी राजगोपालचारी म्हणाले, जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या या सव्वीसाव्या दिवसापासून भारत म्हणजेच भारत एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक असेल आणि संघ आणि त्याचे घटक राज्ये आणि उक्त घटनेच्या तरतुदीनुसार कार्य वापरतील आणि त्यांचं प्रशासन करतील. सहा मिनिटांनंतर देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि देशाचे पहिले सरन्यायाधीश हरिलाल कानिया यांनी राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलमध्ये शपथ घेतली. राष्ट्रपतींच्या शपथविधीनंतर गव्हर्नर जनरलचा ध्वज खाली करण्यात आला आणि राष्ट्रपती भवनावर राष्ट्रपतींचा ध्वज फडकावण्यात आला. यानंतर एकतीस तोफांच्या सलामीने देशाला प्रजासत्ताक घोषित केलं गेलं. राष्ट्रगीत सुद्धा वाजवण्यात आलं. सकाळी दहा वाजून अडोतीस मिनिटांनी काही वेळाने राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि सरन्यायाधीश हरिलाल कानिया यांच्या उपस्थितीमध्ये देशाचं पहिलं मंत्रिमंडळ आणि सभापती तसंच सर्वोच्च न्यायालयाचे सर्व न्यायाधीश, भारताचे महालेखा परीक्षक यांचा शपथविधी सोहळा पार पडला. पहिल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर राष्ट्रपतींनी सशस्त्र दलांसाठी परमवीर चक्र, महावीर चक्र आणि वीर चक्र असे तीन शौर्य पुरस्कार जाहीर केले, जे सशस्त्र दलामध्ये अतुलनीय योगदान देणाऱ्या शूर सैनिकांसाठी दिले जातात. पहिला प्रजासत्ताक दिन सोहळा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी दुपारी इरविन स्टेडियम म्हणजेच आत्ताचं मेजर ध्यानचंद स्टेडियम येथे करण्यात आला आणि भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनाचे विशेष अतिथी इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुकर्णो यांचं स्वागत केलं गेलं. दोन्ही देशांच्या राष्ट्राध्यक्षांनी सहा घोड्यांच्या ताफ्यात बसून स्टेडियममध्ये उपस्थित हजारो लोकांचं अभिवादन स्वीकारलं. त्यानंतर लगेचच देशाच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तिरंगा ध्वज फडकावला. या संपूर्ण सोहळ्याचे आयोजक देशाचे पहिले संरक्षण मंत्री बलदेव सिंह हे होते. ही पहिली प्रजासत्ताक दिन परेड आयर्विन स्टेडियमवरच आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये सुमारे पंधरा हजार सामान्य नागरिक प्रेक्षक म्हणून उपस्थित होते. ध्वजारोहण केल्यानंतर राष्ट्रपतींनी देशातील पहिल्या शौर्य पुरस्कारांची घोषणा केली. मेजर सोमनाथ शर्मा आणि लान्स नाईक करम सिंग यांना देशातील पहिला सर्वोच्च शौर्य पुरस्कार परमवीर चक्र प्रदान करण्यात आलं. या दोन्ही वीरांना एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्तानासोबतच्या पहिल्या युद्धामध्ये शौर्य दाखवल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार वितरण समारंभानंतर देशाच्या राष्ट्रपतींना अभिवादन करण्यासाठी प्रथम औपचारिक परेडचं आयोजन करण्यात आलं होतं आणि झलक काढण्यात आली होती. पहिल्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडचं मुख्य आकर्षण म्हणजे सीमा सुरक्षा दलची परेड तुकडी, ज्यामध्ये उंटाचा समावेश होता. त्यावेळी भारतीय सैन्यामध्ये उंटांच्या तुकडीचा समावेश होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या संध्याकाळी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी नवीन प्रजासत्ताक दिन आणि शेवटचे गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी यांच्या सन्मानार्थ मेजवानीचं आयोजन केलं होतं, ज्यात पंतप्रधानांसह देशातील मान्यवर पाहुणे सुद्धा उपस्थित होते. अशा प्रकारे भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन साजरा झाला आणि देशाला संविधान प्राप्त झालं.